कराडचं बस स्थानक लय भारी, महाराष्ट्रात घेतली पहिल्या क्रमांकाची भरारी. कराडच्या बसस्थानकाने तिसऱ्या सर्वेक्षणात मिळवला महाराष्ट्रात प्रथम क्रमांक. एकशे सत्तेचाळीस बस स्थानकांची झाली होती पाहणी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत राज्यस्तरीय समितीने नुकत्याच एकशे सत्तेचाळीस बसस्थानकांची पाहणी केली. त्यामध्ये कराड येथील बसस्थानकाने तिसऱ्या सर्वेक्षणात महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावला. राज्यातील दोनशे पन्नास आगारातील अ वर्गातील एकशे सत्तेचाळीस बस स्थानकांची राज्यस्तरीय समितीने पाहणी केली. यामध्ये या समितीने कराड बसस्थानकातील स्वच्छता, रंगरंगोटी, प्रवाशांच्या सोयीसाठी केलेल्या उपाययोजना, सेल्फी पॉईंट, वाहतूक नियंत्रण कक्ष, आगार व्यवस्थापक कक्ष, प्रवासी आरक्षण कक्ष, पुरुष व महिला स्वच्छतागृह, चालकवाहक विश्रांतीगृह, आरक्षण खिडकी, पास विभाग, चौकशी खिडकीची पाहणी करून गुणांकन दिले होते. या पाहणीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून कराड येथील एस टी आगाराने राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्रात कराडने तिसऱ्या सर्वेक्षणात प्रथम क्रमांक पटकावला, त्याचे श्रेय आगारातील चालक, वाहक, कार्यशाळा कर्मचारी, सर्व अधिकारी कर्मचारी यांचे असून सर्वांनी सामूहिक प्रयत्न केल्यामुळेच हे यश मिळाले आहे. राज्यातील शेवटच्या चौथ्या सर्वेक्षणातही कराड आगार महाराष्ट्रात नावलौकिक मिळवेल असा विश्वास आगार व्यवस्थापक यांनी व्यक्त केला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.